आज आपण आहे ना अंड्याची भुर्जी म्हणजे चटणी कशी बनवणार आहे ते बघा, आणि एकदम वेगळी ट्रिक वापरून बनवणार आहे आणि खूप छान लागते. तुम्ही एक काय दोन भाकरी खाल अंड्याच्या चटणीबरोबर. हे बघा, अंडी कधी पण आहे ना मी धुवून स्वच्छ घेत असते अगोदर. आणि हे बघा, लोखंडी कढईमध्ये अंडे एकदम अशी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे bhurji बनवून घेणार आहे. तुम्ही कशी बनवता ते सांगा, मी माझ्या पद्धतीने अशी बनवते अंड्याची bhurji. चांगले तेलात भाजून घ्यायचे अंडे आणि भाजत भाजतच अंड्याचे तुकडे होतात आणि खूप छान लागते एकदम अंड्याची bhurji बघा. आणि मी नेहमी अशीच बनवते, तुम्ही कशी बनवता ते मला सांगा. म्हणजे काही जण असं बनवतात की कांदा भाजून घेतात आणि त्याच्यामध्येच अंडे फोडून टाकतात, म्हणजे वेळ पण वाया वाचतो आपला, ते पण बरोबर आहे, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची. हे बघा, मी अशी लोखंडाच्या कढईमध्ये अगोदर अंड्याची चटणी बनवून घेतलेली आहे, म्हणजे न मीठ वगैरे न काहीच टाकता. आता मी दुसऱ्या कढईमध्ये ना कांदा वगैरे सगळं भाजून घेणार आहे. आणि मी अंड्याच्या ह्याच्यामध्ये ना कोकम टाकलेला आहे बघा, खूप छान अंड्याची चटणी लागते कोकम टाकल्याने आणि टेस्ट पण छान येते त्याने. हे तुम्ही तेल गरम केलेलं आहे, कांदा भाजून घेणार आहे त्याच्यामध्ये चांगला लाल होईपर्यंत. मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटोला पण थोडंसं मीठ वरून आहे ना थोडंसं मीठ टाकायचं आणि 2-3 मिनटे झाकून ठेवायचं. म्हणजे काय होतं, टोमॅटो चांगलं आपलं शिजलं पण जातं त्याच्यामध्ये आणि चांगलं मॅश पण होतं त्याच्यामध्ये. आता मी 2-3 मिनटे झाकून ठेवणार असेच. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते अंड्याची चटणी. म्हणजे काय चटणी बोलतात, कोणी bhurji बोलतात, आम्ही तर चटणीच बोलतो अंड्याची. खूप छान लागते. आणि अशी बनवून ह्याच्यामध्ये जरी तुम्ही थोडंसं पाणी टाकलं ना तरी पण खूप छान लागते भाताबरोबर वगैरे भाकरीबरोबर. गावाला तर आम्ही तसंच करतो, अंडे भाजून घ्यायचे, त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकायचं, थोडंसं बेसन पीठ भाजून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि पाणी टाकायचं, खायचं भाकरीबरोबर काला करून, मस्त लागतं गावाला. आता परत नाही ना ह्याच्यामध्ये मी 2-3 मिनटे परत झाकून ठेवणार आहे. हे टाकून 2 चमचे तिखट टाकलेले मी ह्याच्यामध्ये. अंड्याच्या चटणीला bhurjiला म्हणजेच हळद वगैरे नाही वापरत. चांगले मिक्स करून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि तुम्ही करून बघा एकदा. आणि अशी कोकम टाकून थोडंसं मटण मसाला टाकून घेतलेला आहे. आणि बघा कोकमनी ना काय टेस्ट येते बघा चटणीला, खूप छान लागते खायला चटणी कोकम टाकलेली. तुम्ही करून पहा एकदा आणि मला सांगा की कशी झाली चटणी ती अंड्याची, खूप छान होते.
हे बघा, आपली टोमॅटोला ओलावा असल्यामुळे ना आपली अंड्याची चटणी त्याच्यामध्ये वापरून निघाली चांगली. बघा आता कोथिंबीर टाकून आहे ना, आणि मस्त ताजी ताजी कोथिंबीर आहे, एकदम फ्रेश गावरान कोथिंबीर. एकदम मिक्स करून घ्यायचं सगळं चांगलं व्यवस्थित. परत 2 मिनटं झाकून ठेवायचं चांगलं वापरून. आणि आता मी ज्वारीच्या भाकरी करून घेणार आहे. बघा bhurji बरोबर आहे ना, आणि भाकरी छान लागते खायला. मस्त तांदळाची भाकरी आणि अंड्याची चटणी कोकम टाकलेली, तुम्ही खाऊन बघा एकदा, एक काय तुम्ही 2 भाकरी खाल, चव वेगळीच लागते त्याची, खूप छान लागते. कशी वाटली तुम्हाला माझी अंड्याची bhurji? हे बघा आपण भाकरी केल्या तिथे तांदळाच्या, आणि मी हे काय थंड पाण्यातच बनवलेले आहे, तरी पण बघा किती मऊ झाले ते एकदम भाकरी. आणि संध्याकाळपर्यंत गरम राहते, दुसऱ्या दिवशी पण गरम राहते. चांगलं पीठ मळलं ना भाकरी खूप चांगली मऊ येते. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी anda bhurji? मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि